विज्ञानामुळे आज कोणतीच गोष्ट अशक्य नाहीये. दिवसेंदिवस विज्ञानात शोध लागत आहेत, उत्क्रांती होतीये. त्यामुळे आज जे अशक्य वाटतंय ते पुढे भविष्यात शक्य होणार नाही असं देखील नाहीये. सध्या AIच्या माध्यमातून अनेक कामं चुटकीसरशी पूर्ण होताना दिसतात आहेत. जगातल्या कुठल्याही विषयाबद्दल तुम्हाला अपडेटेड राहायचं असेल तर AIची मदत घ्यावीच लागते. AIमुळे फक्त कामं पूर्ण होत नाही तर वेळेची देखील बचत होते. Artificial intelligence AI हे तंत्रज्ञान आता फक्त शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रापुरतंच मर्यादित राहिलं नाहीये, तर आता ते राजकारणात आणि प्रशासनामध्ये देखील आलंय. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय मुंबई आउटलुक. जगात पहिल्यांदाच एका देशाने AI आधारित महिला मंत्रीची नियुक्ती केली आहे. हा देश आहे युरोप खंडावर वसलेला अल्बानिया. अल्बानियाचे पंतप्रधान एडी रामा यांनी देशातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात चक्क AI generated virtual मंत्री डिएलाची नियुक्ती केली आहे.
Албанія призначила бота з штучним інтелектом новим міністром для боротьби з корупцією. А хочу нагадати, що в Україні вже є досвід використання в дії штучного інтелекту, поки як асистента, але. Що вони планують? Ну, по-перше, прем'єр-міністр, він заявив, що цей штучний інтелект, який має назву Дієла, переводячи з албанської це сонце, керуватиме та присуджуватиме всі державні тендери, в яких уряд укладає контракти з приватними компаніями. Албанія там дуже великий рівень корупції, і це стримує євроінтеграцію цієї країни, тому вони вважають, що запуск такого інструменту, де не буде зовсім людського фактору, буде допомагати Албанії швидше інтегруватися в Європу. Що цікаво, Дієла – це перший член Кабміну, який фізично не присутній, а віртуально створений штучним інтелектом. Це повністю технологічна історія без людського втручання. Що цікаво, якщо один бот може замінити собою там і міністра, і, напевно, там все міністерство, то можна подумати про те, щоб загалом більшу частину функцій Кабміну виконували ці боти. Все законодавство, всі нормативні акти – це алгоритми. Якщо це алгоритми, можна цифрувати. З почином Албанію і дуже чекаємо подібні функції в Україні.
डिएला ही एक कुणी व्यक्ती नसून पिक्सल आणि कोडच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला व्हर्च्युअल मंत्री आहे. अल्बानिया भाषेत डिएला या शब्दाचा अर्थ सूर्य असा होतो. देशातील भ्रष्टाचाराची पालमुळं उखडून टाकण्यासाठी अल्बानिया सरकारनं हे पाऊल उचललंय. अल्बानिया हा देश बऱ्याच काळापासून भ्रष्टाचाराच्या समस्येशी झुंज देतोय. विशेषतः सरकारी निविदांमध्ये अनियमितता आणि लाचखोरीच्या बातम्या येत आहेत.
अंमली पदार्थ आणि शस्त्रांची तस्करी करणाऱ्या टोळ्या अल्बानियात सक्रिय आहेत. त्यांचा काळा पैसा उधळून लावण्यासाठी सरकारी यंत्रणांमध्ये घुसखोरी करत आहेत. आता प्रश्न असा पडतो की AI मंत्री काम कसं करणार? तर सरकार या AI मंत्र्याचा वापर ऑडिटर म्हणून करणार आहे. AI मंत्री पूर्णपणे ऑनलाईन प्रणालीवरती काम करणार आहे. त्यामुळे अल्बेनियन सरकारला प्रत्येक गोष्टींचे अपडेट हे वेळोवेळी मिळतील. भ्रष्टाचाराला आळा देखील घालण्यात येईल. पण या AI मंत्र्याचा वापर हा खऱ्या अर्थाने अपडेटेड ऑनलाईन गव्हर्नमेंट सिस्टम तयार केल्यानंतर लागू केला जाणार आहे. पंतप्रधान रामा यांनी स्पष्ट केलंय की डीएला सरकारच्या प्रत्येक ठेकेमध्ये 100% पारदर्शकता आणण्यासाठी मदत करणार आहे. डीएलाच्या माध्यमातून सरकारी कंत्राटांमध्ये भ्रष्टाचार हा पूर्णपणे रोखण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. डीएलानं जानेवारी 2025 मध्ये सुरुवात केली होती ती एक डिजिटल AI assistant म्हणून. तिला पारंपरिक अल्बानियन पोशाख घातलेल्या महिलेप्रमाणे तयार करण्यात आलं. तिचं प्रमुख उद्दिष्ट होतं की नागरिकांना ई अल्बानिया पोर्टलवर सेवा आणि कागदपत्रे शोधायला मदत करणं, टेंडरचा लेखाजोखा ठेवणं, तसेच दिलेलं काम आणि खर्च झालेल्या पैशांचा हिशेब डीएला मांडणार आहे, ज्याचा सरकारला फायदाच होईल. आतापर्यंत डीएलानं 36,600 डिजिटल डॉक्युमेंट्स जनरेटेड करण्यात मदत केली असून 1000हून अधिक सेवा पुरवल्या आहेत.